अरे, आणि मी आता घरात बसलेलो आहोत आणि आपली गाडी ही बघा, ही आहे आपली गाडी आणि माझ्या काकाची गाडी.
टाळे वाजवले ना तरी नाश्ता भरपूर.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Rutikbhaud तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बोलत असाल एवढे दिवस कुठं होता, त्यावेळेस थोडा कामामध्ये बिझी होतो. तर मित्रांनो, आज ब्लॉग बनवायचा विषय असा आहे की आज सर्वांच्या घरी माहिती आहे तुम्हाला पण का आज गणेश चतुर्थी, आज सर्वांच्या घरी गणपती बाप्पा येणार आहे, त्यामुळे आज ब्लॉग बनवत आहे. तर चला मित्रांनो, सकाळचे वाजले 6:30. काल रात्री पण लेट झाला झोपायला, मखर बनवतो 3 का 3:30 वाजता आलो झोपायला. तर आता लगेच उठले 6:30 वाजता. तुम्हाला माहिती आहे, किती पण लवकर मखर केली सुरुवात केली तरी ती शेवटच्या रात्रीलाच होणार, सगळ्यांची तर तशीच आहे. तर आज चांगला दिवस आहे, त्यामुळे ब्लॉग बनवत आहे. आज गणपती बाप्पाचं आगमन आहे. तर चला उठूया आणि थोडंसं काम पण आहे आपलं बाहेर, ते करून घेतो, मग आपला फ्रेश होऊन तयारीला लागतो. चलो. तर काहीच हे धुवायचं आहे अजून. हा हे बघा, हे धुवून घ्यायचं आपल्याला पूर्ण. काही सर्व करून झालेलं आहे, साफसफाई झालेली आहे बघा, पूर्ण चकाचक. गाड्या पण धुतल्या पूर्ण. तर मी आंघोळ धुतो मस्त, मग जाऊन येऊ देवळामध्ये, देवबत्ती करून येऊ, नंतर मग आपला निघाची तयारी गणपतीसाठी. आई पाणी तापलंय का? तर चलो गाईज, आंघोळ धुतने के बाद मिलते. तर मित्रांनो, आंघोळ धुवून झालेले आहे, मी आता चाललो देवळामध्ये दिवाबत्ती करायला. तर मित्रांनो, देवळामध्ये जाऊन येतो, दिवाबत्ती करून येतो, मग जायचं भाऊंसोबत बंगल्यावरती दुर्वा आणायला.
तर गाईज दिवाबत्ती केली, तर जाऊ घरी डायरेक्ट. नंतर जायचं आपल्याला बंगल्यावरती दुर्वा फुले आणायला गणपतीसाठी भाऊंच्या. चला जाऊया, निघूया आता इथनं. तर मित्रांनो 4 महिन्यानंतर ब्लॉग बनवत आहे, त्यामुळे थोडासा असा वेगळाच फील येते व्हिडिओ काढायला. आता काय आपलं 5 दिवस लगातार ब्लॉग येणार आहेत, टेन्शन मत. याचा विषय ॲड आहे आणि बुक्की टेंगुल सुरेश भाऊचा विषय ॲड आहे. चला जाऊया आता, कारण सगळ्यांसाठी आजचा दिवस चांगला असणार आहे, कारण आपल्या घरी बापाचं आगमन होणार आहे. त्यामुळे सगळं चांगलं आणि सुखी समाधानी सर्वांना निरोगी आयुष्य लाभू दे हीच देवाचरणी प्रार्थना. चला निघूया आता. तर चला जाऊया आता भाऊंसोबत दुर्वा फुलं आणायला. मम्मीचं तर नुसतंच असतं. काय ग? हा हा सांग पप्पांना पडायला, मी येतो जाऊन. गाईज आलोय दुर्वा घ्यायला, पण दुर्वा वाटत नाही मला भेटेल म्हणून, कारण पूर्ण पांढरा झालाय दुर्वा, म्हातारा आला का समजा नाही. काय भाऊ तुमचं आलं? ही फुला भारी आहेत भाऊ, कसली फुलं ती? ही जास्वंद काय? लिंबी पण आहेत, बारूकशे आहेत. चक धूम धूम चक धूम. दिवाबत्ती चालले वाटतं. फिश टँक देखो. तर काहीच दुर्वा भेटलेला आहे, दे शकते. दुर्व्याची बागाच आहे वाटतं. चला दुर्वा काढून घेतो.
तर मित्रांनो, आम्हाला इथं प्राजक्ताची फुलं पण भेटलेली आहेत. बघू शकता झाड प्राजक्ताचा, गणपतीसाठी चांगली फुलं असतात ती. आणि इथे बाबू व्यस्त आहेत आणि समोर बा डॅमचा व्ह्यू काय बादशाह दिसतोय. तर मित्रांनो, दुर्वा घेऊन चाललेला आहे, तर चाललो घरी. भाऊंच्या हातामध्ये दुर्वा आहे. तर चला मित्रांनो, आता निघाची गोळी घेऊ, तयारी करतो मी पण मस्त होण्यासाठी. इकडे मम्मी पण रेडी आले, दीदी इकडे बुतीन झाली आमची, रेडी होतो मस्त. तर चला गाईज, निघतो आता. तर गाईज रेडी झालेला आहे. तर चला जाऊ आता देवाकडे. जा तिथे नारळ पूजा देवासमोर फोडायला याव्या. काय म्हणालो? तर चला जाऊया आता मोठ्या घरी, टाइम झाला. तर गाईज आलेल्या मोठ्या घरी एक सकता गणपती बाप्पा बसून झालेला आहे. इकडे पूजेची तयारी चालू आहे. आपल्याला नारळ फोडायचा आता. भाऊ नारळ फोडला का? तांबा सबर नाही. तर गाईज हा बघा आमचा अंशू शेठ, गोलू शेठ. अंशू कुठली कट मारली अंशू?
विराट कोहली.
दाखव दाखव कशी आहे.
अच्छा.
तर मित्रांनो, आता चाललोय आम्ही देवलामध्ये गणपती बाप्पाच्या आरतीसाठी गावात. तर चला जाऊया.
तर मित्रांनो, आलेलो आहे आता देवलामध्ये. देवलामध्ये आरती करून गणपती बाप्पाची, मग सर्वांच्या घरी एक एक आरती करून फायनली आपल्या घरी जाणार शेवटी. तर चला मित्रांनो, जाऊया आता देवलामध्ये आरती करायला. ते काय आहेत? तर मित्रांनो, आता देवलामधली आरती झालेली आहे आणि आता चाललोय आम्ही गावामध्ये आरती करण्यासाठी. कुठं जायचा? योगा भाऊकडे बसला असेल. योगा भाऊकडे आरती झाली. अरे काय तुमचा चाललाय? काय चल पवार, तुझ्याकडे गेला पहिले, तुझ्याकडे चला आता आरती. हा झाली. सेम सेम काय. तर गाई जरा हिना सुरुवात करू आपण आरतीला. तिथे डायरेक्ट नॉनस्टॉप आपल्या शेवट आपल्या घरी.
बालमुक्तापराची जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
चला आता एक एक करून सर्वांच्या गणपतीची आरती घेऊया. मोरया.
नाही नाही ना, आपली गौर आहे त्यामुळे. मोरया. नमस्कार. भूषण, घे दोन आरती घेतो आपण.
आतमध्ये गरम होत आहे, त्यामुळे सगळी बाहेरच थांबले आता.
हा, आहे ना, तुझ्याच बरोबर आहे, तुझ्या बरोबर. काय बापू, काय बोलतोय? बरोबर पाहिजे का सगळ्यांच्या? अरे मामा कुठे?
मामाने बरोबर तुला आणला कामाला इकडे घरी, घरचं घरचं सोडून. का रे मामा, भाषेला बरोबर आणला कामाला. काय चला ना. पण मग टाळत वाजतोय.
लॉगिन करता येईल.
मोरया. तर काय दादा आलंय आमची ते आरती करण्यासाठी. सगळीकडे झाले गावामध्ये आरती करून. आता शेवटची आरती आमची ते. मित्रांनो, फायनल सर्वांच्या इथे आरती करून झालेले आहेत. आता बसतोय आम्ही बंट्याकडे सर्वजण, कारण बाहेर पडतोय पाऊस. पावसाने केले आमची हाऊस, त्यामुळे थांबलोय इथे आता. आणि भूक पण खूप लागले, 2 वाजून गेले तरी आज शेवटची आरती 2 वाजता आले. लय भूक लागले. इकडे बसले सर्वजण जेवायला. आधीच जागा पण नाही जेवायला. हा मोदक लाडू आयला कोणाचं एवढं बरोबर कोणी बनवलं? बाईने बनवलं वाटतं आमच्या.
मम्मीने बनवलं.
येऊ का
धर
तुझा पीठ लागतोय पण.
बाई, धर. मग तू पिठातच खाल्ला.
हा चला जेवून घेऊ. मित्रांनो, मस्त बेडका भात, इकडे आपली ओडी, इकडे भाजी, पापड, खारोडी, लाडू, लोणचा लिंबाचा आणि केलीचं पान. मस्त जेवण झालंय. आता मस्त मस्त जेवून घेतो. आणि आमचा गोल्या बघा कसा बसला इकडं. किती खातो रे अंशा, किती खातो?
तर मित्रांनो, आता आलाय जयराज तिथे आणि आमच्या गणपतीच्या टी शर्ट आल्यात
1 आणि 8 आहे
विसर्जनासाठी. टी शर्ट आपल्या त्या आल्यात.
1 आणि 8 आहे.
काय काय मग 1 आणि 8 मध्ये किती?
1 आणि 8. नाही माहित.
काय मित्रा, बघू शकता मित्रांनो टी शर्ट आपली.
किती? हा आहेत ना. हा, इथे 44.
8 कुणाला होते 28 आहे. 1 आणि 8 आहे. कुणाला होते?
हे कुणी काढले रे?
या बारक्या पोरांची तोट सगळे 32 32
22 नंबर आहे.
मला होईल ते 22 नंबर.
32 नंबर. तर मित्रांनो, हे बघा टी शर्ट.
आमच्या कॉन्ट्रॅक्ट लक्षातच नाही रे.
3 hours later. 2.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय तलेगावाडीला मावशीकडे, मावशीच्या गणपतीच्या पाय पडायला, कारण मावशीकडे 1.5 दिवसाचा गणपती असतो. त्यामुळे आता आम्ही चाललोय पाय पडायला बाप्पाच्या. तर मी विकी आता हे कॉन्ट्रा पण निघाली. तर चला जाऊया आता आपण. संध्याकाळचे 6 वाजलेत. बायचे पण निघाले, बाय पण निघाले. ए मस्ती करू नका काय.
करते का फोन?
तर काय पोचले आता मावशीकडे. लय चिकट झाला बेकार बाप्पाच्या.
पुष्पा कुठे आहे? जेवून जा सगळे, जेवून जा.
ते नाईटला चालत.
तू का बस.
हिला दे वस्तीला.
काय नाटक करते?
काहीच नाश्ता आलाय, ताईने नाश्ता दिलाय, असं नाश्ता करून
आता आम्ही मामीच्या घरी जायचंय. आता तिथं बोलवले. नाही, असं पण नाही. बापरे, एवढी ताकद.
तर चला काहीच निघूया आता. उशीर पण खूप झालाय. अजून आत्याकडे पण जायचे, 7-18 झालेत.
तर गाईज आता आम्ही घरी
तर इथनं आम्हाला जायचं आत्याकडे पाय पडायला, त्याच गावात आहे.
तर गाईज आता आम्ही घरी चाललो. तुम्ही बघू शकता आता आम्ही पाया पडायला आलतो मावशाईच्या इथं.
इथनं पडायला राहिली ती
तर आम्ही आता चाललोय घरी. तर आधार
ते कशाला दिलं ते?
खेळायला
खेळायला येतो का तुला पत्ता समजतात काय?
कुठे
तो बघ तर चला गाईज निघूया आता. तर मित्रांनो आता आले आत्याकडे, आत्या इथे, आत्या पण इथेच राहते याच गावामध्ये. तर गणपती बाप्पाच्या पाया पडून घेतो आता, मग निघू आपण, कारण लय उशीर झाले, आपल्याला घरी पण जायचं आहे जेवण.
हॅलो गाय, हॅलो गाय, चुका ए ना.
तर चला मित्रांनो आता निघतो, खूप टाइम झाला, झालेत. आणि आता थांबला मी सीएनजी भरायला, पाय बिय पडून आलो, सगळीकडे जाऊन आलोय आत्या बित्याकडे. आता डायरेक्ट घरी जाता, भूक पण खूप लागली आणि टाईम पण जाम झालाय. सीएनजी भरलं आणि निघू लगेच. गाईज 8:36 झालेत आणि घरी पोचले. बघते तर घरी जेव्हा पण वाढायला घेतलाय. मोबाईल चार्ज लावता, मोबाईल 9% बॅटरी राहिले फक्त. तर जेवून घेतो मग भेटूया. आता रात्रभर का आपल्याला मजाच करायची. सो पण लय आले जरा. आमच्या घराला आता 5 दिवस लॉक राहील नुसताच.
Much, much later. Yes.
तर मित्रांनो जेवण बिवण झालेलं आहे मस्त. आणि आता 10, सव्वा दहा झालेत. आणि आता सर्वजण बसले आतमध्ये बिग बॉस बघायला. मी पण आलो मोबाईल घेऊन. इकडे तयारी झाली बघा पत्ते खेळायला बसण्याची. गणपती बाप्पा मोरया. इथे बघा सर्वजण बसलेत बिग बॉस बघत. तर मित्रांनो आलतो आता गावामध्ये भजनासाठी, तर भजन बिजन झालेलं आहे. आणि इकडे पोरं आमच्याशी घसरलीत इडली सांबार खायला. हे बघा बाकीच्या गावामध्ये पत्ते खेळतात एवढ्या टायमाला, तर आमचे पोरं इकडं इडल्या खात आहेत.
स्कॉर्पियनची पार्टी आली, तुझी कधी येणार?
एक नंबर रे अण्णा
एक नंबर हो. हॉटेलचं नाव पण चांगलं आहे, सौरभ अण्णा.
अण्णा अण्णा इडली.
फक्त टाळ्या वाजवा.
चांगला गुरु आहे.
चांगली आहे काय?
नुसतं टाळ्या वाजवा.
हा, आणि तो नाश्ता ए, ऐकलं काय? नुसत्या टाळे वाजवले ना तरी नाश्ता भरपूर.
बंधू, बंधू काय नाश्ता?
काय?
मुंबईचा वडापाव. मुंबईचा वडापाव.
बरं वाटतं, पोरं आले का बरं वाटतं रे, मस्त वाटतं, खरंच मस्त वाटतं. या तुम्ही.
तर काही त्यांचा नाश्ता रस्त्यात चालणार आहे आणि मला पण थोडी झोप आले, त्यामुळे चला आपल्या ब्लॉगला इथेच एंड करू आणि भेटूया नवीन उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत good night, take care, sweet dream, bye.